तीन आंतरकोनाची बेरीज किती अंश असते?
180.
आपल्याला दिलेला प्रश्न काय? त्रिकोणाचे तीन कोन कोणकोणते? एम कोन ए बरोबर किती म्हटलंय सांगा?
2x minus 20.
2x minus 20 अंश. दुसरा एम कोन सी बरोबर x plus 5 अंश आणि तिसरा एम कोन ए बरोबर
X plus 5. 3 B.
M कोन बी बरोबर
3x plus 15.
3x plus 15 अंश. हे आपल्याला दिलेले तीन कोन आहेत आणि प्रश्न विचारलेला आहे की या त्रिकोणाच्या सर्वात मोठ्या कोनाचे माप किती? ही पहिली ओळ महत्वाची आहे. त्रिकोणाच्या तीन आंतरकोनाची बेरीज किती अंश असते?
180.
म्हणजे या त्रिकोणाच्या तीन कोनाच्या मापाची बेरीज किती असली पाहिजे?
180.
मग मी इथंच बेरीज करतो, कारण आपण ह्याच्या अगोदर पण पाहिलेलं आहे. बघा, 2x हा x मिळून झाला 3 आणि हे 3 मिळून झाले किती x?
6.
6x. हे 15 आणि हे 5 20 आणि हे मायनस 20, प्लस 20 मायनस 20, प्लस मायनस मायनस, म्हणजे इथं काहीतरी उरतंय का आता?
1.
काहीच उरत नाही. म्हणजे याचा अर्थ 6x बरोबर किती?
180.
180. म्हणून x बरोबर हे 6 जे आहे तिथले हे गुणाकारात आहेत, इकडे गेल्यावर कशात जातील? भागाकारात. म्हणून x बरोबर 180 भागीला 6, x बरोबर 6 3 18 वरचा 1 0. उत्तर किती आलं इथं? x बरोबर 30. आपल्याला x ची किंमत नाही विचारलाय, आपल्याला यातील सर्वात मोठ्या कोनाचं माप विचारलेलं आहे. म्हणून x ची किंमत या प्रत्येक ठिकाणी ठेवून या प्रत्येक कोनाचं माप काढल्यानंतर आपल्याला समजेल की सर्वात मोठ्या कोनाचं माप किती. आपण ही 30 किंमत या प्रत्येक ठिकाणी x जिथं जिथं आहे तिथं ठेवूया. बघा, पहिला 2 गुणिला 30 मायनस 20, 30 दुने 60, 60 मधून 20 गेले किती उरले?
40.
म्हणून पहिला कोन 40 चा मिळाला. दुसरा x plus 5 म्हणजे 30 अधिक 5, दुसरा कितीचा मिळाला?
35.
35. आणि आता तिसरा 3 गुणिला 30 अधिक 15, 30 त्रिक 90 अधिक 15 म्हणजे किती?
105.
म्हणून आपल्याला विचारलेला सर्वात मोठा कोन आहे कोन बी आणि त्याचं माप किती आहे? 105 अंश आहे. ठीक आहे, पाहू पुढचा प्रश्न.